नमस्कार, Mazishala या चॅनलमध्ये मी नम्रता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण marathivakyaprachar आणि त्यांचे अर्थ पाहणार आहोत. दोनशे वाक्यप्रचार आहेत, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिला, अधीर होणे, उतावळे होणे, वाव नसणे, थारा नसणे, हातभार लावणे, सहाय्य करणे, गोडी लावणे, आवड निर्माण करणे, झोकून देणे, पूर्णपणे सहभागी होणे, चतुर असणे, हुशार असणे, काळजी वाटणे, चिंता करणे, आज्ञा देणे, हुकूम देणे, निपुण असणे, तरबेज असणे, प्रेरणा घेणे, स्फूर्ती घेणे, आगीत तेल ओतणे, आग अधिक भडकवणे, भांडण अधिक वाढवणे, चढाई करणे, हल्ला करणे, जीवदान मिळणे, प्राणदान मिळणे, पवित्रा घेणे, भूमिका घेणे, तहानेने व्याकुळ होणे, खूप तहान लागणे, संतुष्ट होणे, समाधान मिळणे, बेत करणे, योजना आखणे, फेररचना करणे, बदल करणे, वनवास सोसणे, हाल अपेष्टा सहन करणे, घरदार सोडणे, कुटुंबापासून दूर राहणे, दडून बसणे, लपून बसणे, सौंदर्य अधिक खुलणे, खूप सुंदर दिसणे, जपून ठेवणे, सांभाळून ठेवणे, घाम फुटणे, खूप भीती वाटणे, गंमत वाटणे, मजा वाटणे, वेदना होणे, दुःख होणे, रमून जाणे, हरवणे, चकित होणे, नवल वाटणे, मानसन्मान मिळणे, आदर मिळणे, भान नसणे, जाणीव नसणे, सामोरे जाणे, निधड्या छातीने संकटास तोंड देणे, हट्टाला पेटणे, मुळीच हट्ट न सोडणे, हस्तगत करणे, ताब्यात घेणे, हातपाय गळणे, धीर सुटणे, हातचा मळ असणे, सहज शक्य असणे, प्रश्नांची सरबत्ती करणे, एकसारखे प्रश्न विचारणे, हातावर तुरी देणे, डोळ्यांदेखत फसवून निसटून जाणे, बारा वाजणे, पूर्ण नाश होणे, हाय खाणे, धास्ती घेणे, प्राणावर उदार होणे, जीवाची पर्वा न करणे, बत्तीशी रंगवणे, जोराने थोबाडात मारणे, हातात कंकण बांधणे, प्रतिज्ञा करणे, बोल लावणे, दोष देणे, बुचकळ्यात पडणे, गोंधळून जाणे, बोळ्याने दूध पिणे, बुद्धिहीन असणे, मान ताठ ठेवणे, स्वाभिमानाने वागणे, लौकिक मिळवणे, सर्वत्र मान मिळवणे, माशा मारणे, कोणताही उद्योग न करणे, राम नसणे, अर्थ नसणे, मनात घर करणे, मनात कायमचे राहणे, मूग गिळणे, उत्तर न देता गप्प राहणे, वठणीवर आणणे, ताळ्यावर आणणे, मधाचे बोट लावणे, आशा दाखवणे, मिशीवर ताव मारणे, बढाई मारणे, श्रीगणेशा करणे, आरंभ करणे, दगा देणे, फसवणे, शिगेला पोहोचणे, शेवटच्या टोकाला जाणे, वाचा बसणे, एक शब्दही बोलता न येणे, वकीलपत्र घेणे, एखाद्याची बाजू घेणे, दबा धरून बसणे, टपून बसणे, धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे, दगडावरची रेघ, खोटे बोलणारे शब्द, धूम ठोकणे, वेगाने पळून जाणे, धारातीर्थ पडणे, रणांगणावर मृत्यू येणे, नजरेत भरणे, उठून दिसणे. पाठीशी घालणे, संरक्षण देणे. पाऊल वाकडे पडणे, वाईट मार्गाने जाणे. जीव भांड्यात पडणे, काळजी दूर होणे. पाणी पडणे, वाया जाणे. पोटात घालणे, क्षमा करणे. पारा चढणे, खूप रागावणे. मन वळवणे, समजूत घालणे. बोटावर नाचवणे, हवे तसे खेळवणे. मुठीत असणे, ताब्यात असणे. दोन हात करणे, सामना करणे. हात टेकणे, नाईलाजाने शरण येणे. रक्त आटवणे, अति कष्ट करणे. अचूक वेध घेणे, न चुकता नेम साधणे. रक्ताचे पाणी करणे, अतिश्रम करणे. कंठ दाटून येणे, गहिवरून येणे, रडू येणे. कंबर कसणे, तयार होणे. आकाश ठेंगणे वाटणे, खूप आनंद होणे. कवेत घेणे, मिठीत घेणे. धडकी भरणे, खूप भीती वाटणे. चौकस राहणे, सावध राहणे. अंगात वीज संचारणे, अचानक बळ येणे. खंड न पडणे, सतत सुरू राहणे. तग धरणे, टिकाव धरणे. आर्जव करणे, विनंती करणे. पांग फेडणे, कृतज्ञतेने परतफेड करणे. तोंडसुख घेणे, रागाने ऐकवणे. अंगावर काटा येणे, भीतीने शहारा येणे. राबता असणे, सतत ये-जा असणे. सूर जुळणे, एकमेकांशी पटणे. कपाळाला आठ्या पडणे, अतिशय नाराज होणे. ज्ञान पाजळणे, अर्धवट ज्ञानाच्या जोरावर विद्वत्तेच्या गप्पा मारणे. सिंहावलोकन करणे, एखाद्या गोष्टीचा किंवा विषयाचा आढावा घेणे, उजळणी करणे. अंगावर मूठभर मांस चढणे, स्तुतीने हुरळून जाणे. रममाण होणे, गुंगून जाणे. डोळे पांढरे होणे, भयभीत होणे. अंगाची लाही लाही होणे, अतिशय संताप होणे. कपाळाला हात लावणे, हताश होणे किंवा निराश होणे. कंठस्नान घालणे, ठार मारणे. अंगवळणी पडणे, सवय होणे. कान फुंकणे, चुगली करणे. काढता पाय घेणे, गंभीर किंवा विरोधी परिस्थिती पाहून निघून जाणे. कानावर घालणे, लक्षात आणून देणे. कान टोचणे, चूक लक्षात आणून देणे. गळा गळ्यात गळा घालणे, खूप पक्की मैत्री असणे. चेहरा पडणे, एखाद्या गोष्टीची लाज वाटणे. जिभेला हाड नसणे, वाटेल ते बोलणे. डोक्यावर खापर फोडणे. चूक नसतानाही एखाद्याला दोषी ठरवणे. डोळा लागणे, झोप लागणे. डोळे विस्फारणे, आश्चर्याने पाहणे. तोंड काळे करणे, कायमचे निघून जाणे. डोळ्यात धूळ फेकणे, खोटे सांगून फसवणे. डोळे मिटणे, मरण पावणे. तोंड देणे, सामना करणे. तोंड भरून बोलणे, मनाने समाधान होईपर्यंत बोलणे.
तळपायाची आग मस्तकात जाणे, अतिशय संतापणे. नाक खुपसणे, नको तेथे सहभागी होणे. दात ओठ खाणे, चीड व्यक्त करणे. नवल वाटणे, कौतुक वाटणे. नाक मुरडणे, नापसंती दर्शवणे. पाय मोकळे करणे, फिरायला जाणे. पोटात कावळे ओरडणे, खूप भूक लागणे. नाकी नऊ येणे, फार दगदग होणे. नाक कापणे, अपमान करणे. तोंडाला कुलूप घालणे, गप्प बसणे. पाणी पाजणे, पराभव करणे. पायबंद घालणे, आळा घालणे. तोंडाला पाणी सुटणे, हाव निर्माण होणे. तोंडघशी पडणे, विश्वासघात होणे. नजर चुकवणे, न दिसणारी हालचाल करणे. पदरात घेणे, स्वीकारणे. पोटाला चिमटा देणे, अत्यंत काटकसरीने राहणे. प्राणापेक्षा जास्त जपणे, एखादी गोष्ट स्वतःच्या जीवापेक्षा अधिक सांभाळणे. हात आखडणे, देण्याची क्षमता असतानाही कमी देणे. हातघाईवर येणे, मारामारीची वेळ निर्माण होणे. पोटात ठेवणे, गुपित किंवा सांभाळून ठेवणे. नाक घासणे, लाचार होऊन माफी मागणे. तोंडाला तोंड देणे, भांडणे. डोळे उघडणे, अद्दल घडणे, अनुभवाने सावध होणे. कान उपटणे, कडक शब्दात समजावणे. मनात चलबिचल होणे, मन अस्वस्थ होणे. धीर सुटणे, आत्मविश्वास गमावणे. आ वासून उभे राहणे, आश्चर्यचकित होणे, अवाक होणे. दवंडी पिटणे, जाहीर करणे. डंका वाजवणे, प्रसार करणे. उघड्यावर टाकणे, जबाबदारी झटकणे, निराधार करणे. उंबरठा ओलांडणे, मर्यादा सोडणे. कात टाकणे, जुन्या गोष्टींचा त्याग करून नवीन स्वरूप धारण करणे. कृतघ्न होणे, उपकार विसरणे. चारी मुंड्या चित करणे, पूर्ण पराभव करणे. जीवाची उलघाल होणे, मनाची तगमग होणे. तारेवरची कसरत करणे, एकाच वेळी अनेक कामे करणे, सांभाळणे. पापांचा घडा भरणे, सर्वनाशाचा क्षण जवळ येणे. पिकले पान गळणे, मृत्यू पावणे. रया जाणे, मूळ रुबाब निघून जाणे. शिंग फुंकणे, लढा देण्यास सुरुवात करणे. खूण गाठ बांधणे, निश्चय करणे. मन घट्ट करणे, एखाद्या कठीण परिस्थितीला तोंड देण्यासाठी स्वतःला तयार करणे. पोटात दुखणे, असूया वाटणे. खेद वाटणे, वाईट वाटणे. खडे फोडणे, खापर फोडणे. ओक्साबोक्शी रडणे, ऊर बडवून मोठमोठ्याने रडणे. माशी शिंकणे, कामात विघ्न येणे. हात झटकणे, नामानिराळा होणे. पाठ थोपटणे, शाबासकी देणे, कौतुक करणे. नाकाने कांदे सोलणे, जास्तीचे शहाणपण दाखवणे. पदरात घालणे, चूक पटवून देणे. तोंड सांभाळून बोलणे, जपून बोलणे. उसंत न लाभणे, वेळ न मिळणे.
आक्षेप नोंदवणे, हरकत घेणे. अवहेलना करणे, हेटाळणी करणे. आकाश कोसळणे, मोठे संकट येणे. काळाचे भान ठेवणे, वेळेची योग्य जाणीव असणे. संधीचे सोने करणे, संधीचा पुरेपूर उपयोग करणे. सुरुंग लावणे, एखादा बेत उधळून लावणे. चक्कर मारणे, फेरी मारणे. मनावर कोरला जाणे, मनावर ठसणे. तिरके बोलणे, लागेल असे बोलणे. दंग होणे, मग्न होणे. घाम गाळणे, कष्ट करणे. गळ घालणे, अतिशय आग्रह करणे. उदरनिर्वाह करणे, उपजीविका करणे. वाळीत टाकणे, एखाद्या गोष्टीचे किंवा व्यक्तीचे महत्त्व कमी करणे किंवा बहिष्कृत करणे. वाया जाणे, नष्ट होणे किंवा व्यर्थ जाणे. गळा काढणे, मोठ्याने रडणे. आयुष्य उभारणे, आयुष्याला आकार देणे. मोकळा श्वास घेणे, सुटकेचे समाधान वाटणे. गरिबांचे वाली असणे, गरिबांचे आधारस्तंभ असणे. सुगावा लागणे, तपास लागणे. आकाश पातळ एक करणे, फार आरडाओरडा करणे. बोला फुलाला गाठ पडणे, दोन्ही गोष्टींची सहजासहजी एकवेळ जुळून येणे. सळो की पळो करणे, सतावून सोडणे. सुळसुळाट होणे, अमर्याद वाढ होणे. हाती काहीच न लागणे.
काहीच फायदा न होणे. हट्टास पेटणे, स्वतःच्या मनासारखे होण्यासाठी वाटेल ते करणे. सैरावैरा पळणे, वाट मिळेल तिकडे पळणे.
अशा प्रकारे हे वाक्यप्रचार आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.